So oral contraceptives, if taken for a long time, increase the risk of breast cancer.
हं, हं.
आणि अंडरवायर्ड ब्राजनी ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण काय वाढत नाही आहे.
अच्छा.
इवन अँटीपर्स्पिरंट्स आणि डिओड्रंट्सनी पण वाढत नाही आहे तसं. हां, अंडरवायर्ड ब्राजनी फ्रिक्शन क्रिएट होते आणि ट्रॉमा होते स्किनला बिलो the breast. त्याच्यामुळे तिथे इन्फेक्शन्स होतात, फंगल इन्फेक्शन वगैरे, कारण आपले कंट्रीमध्ये खूप हॉट वेदर आहे.
हं.
हात वरती करून बघायचं. सो हात जेव्हा आपण वरती करतो ना, थोडंसं मुवमेंट असते ब्रेस्टमध्ये. जर एक ब्रेस्ट मूव्ह होते, दुसरी होत नाही, म्हणजे ज्या ब्रेस्टमध्ये होत नाही मुवमेंट तिथे काहीतरी आहे आतमध्ये जे अडकून ठेवलं आहे त्याला.
हं.
ओ.
Sassy Saki's here, let's get loud. Join the conversation, make us proud with your sassy.
नमस्कार, सासी सखीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण एक खूप इम्पॉर्टंट विषय डिस्कस करणार आहोत आणि तो म्हणजे breast cancer. Let's understand the myths and facts about breast cancer, self examination कसं करायचं and what is the importance of early detection.
आणि त्यासाठीच आज आपल्याकडे आहे Doctor Anupama Mane. Doctor Anupama is working as a consultant breast surgeon in Ruby Hall Clinic, Pune. She is also the first lady in Pune to establish breast surgery as a super speciality branch. She has experience of 27 years. Welcome, Doctor Anupama.
माझा पहिला प्रश्न हा आहे की भारतामध्ये ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण खूप वाढतं आहे. तर ऑफकोर्स बरेच कारणं असतील ह्याच्यासाठी, पण एखादं मेन कारण काय आहे की ज्याच्यामुळे हा रेट वाढत चालला आहे दिवसेंदिवस?
सो मेन कारण आपण असं म्हणू शकतो की आपला लाईफस्टाईल, पुअर लाईफस्टाईल, अर्बनायझेशन खूप व्हायला लागलं आहे, व्यायाम वगैरे कोणी करत नाही, सेडेंटरी लाईफस्टाईल आहे, जंक फूडची सवय लागली आहे, लठ्ठपणा वाढायला लागला आहे, हॉर्मोनल फॅक्टर्स पण आहे त्याच्यामध्ये इन्वॉल्ड.
हं. हं.
सो हे सगळं जे आपलं लाईफस्टाईल खराब झालं आहे त्याच्यामुळे ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण वाढायला लागलं आहे. इनफॅक्ट इंडियामध्ये breast cancer most common cancer आहे लेडीजमध्ये.
हं.
हे आत्ता व्हायला लागलं आहे, अगोदर असं नव्हतं. एक 10-20 वर्षापूर्वी सर्वायकल कॅन्सर म्हणजे युट्रसचे तोंडीचा कॅन्सर मोस्ट कॉमन होतं, पण आता ब्रेस्ट कॅन्सरनी त्याला ओव्हरटेक केलेलं आहे आणि मेन कारण आहे poor lifestyle.
अच्छा.
So breast कॅन्सरचे early signs or symptoms असे काही सांगू शकाल का तुम्ही?
ब्रेस्ट कॅन्सरचे साईन्स सिम्प्टम्समध्ये लंप, कुठली पण गाठ ब्रेस्टमध्ये येणे किंवा काखेत गाठ येणे किंवा निपलमधून डिस्चार्ज येणे, स्पेशली जर ते डिस्चार्ज रक्त आहे, ब्लडी डिस्चार्ज आहे तर ते खूप सिग्निफिकंट असते, किंवा कुठलाही चेंज येणे.
अच्छा.
कधी कधी ना गाठ सापडत नाही, लेडीजला कळत नाही, पण स्किन थिक होऊन जाते, जड होते, किंवा आम्ही असं म्हणतो orange peel appearance.
हं, हं.
Orange peel जशी असते ना ऑरेंजची स्किन, त्याप्रमाणे अपिअरन्स होऊन जाते स्किनची. गाठ सापडत नाही, पण तसं थिक होऊन जाते, त्याचा आकार बदलू शकते ब्रेस्टच्या.
हं, हं.
So any change in the breast, म्हणजे जे नॉर्मल आहे त्याला सोडून कुठलाही चेंज आला की ते साईन सिम्पटम असू शकते breast
हं. हं.
So not necessarily गाठच असेल,
कॅन्सरच्या.
गाठच.
No, no,
it could be any change म्हणजे
हं.
any change in the breast, yes, स्किनमध्ये, निप्पलमध्ये, काखेमध्ये किंवा ब्रेस्टमध्ये, any change in the breast.
स्किनमध्ये किंवा असं. हं, हं, हं. अच्छा.
So self exam कसं करू शकतात ladies?
So breast self examination एक खूप चांगली टेक्निक आहे स्वतःच डिटेक्ट करायला काय चेंज. जसं मी म्हणले चेंज आहे, पण कसं आपल्याला कळणार चेंज,
हं.
हं.
कसं करायचं? सो दर महिने एकदा प्रत्येक स्त्रीने असं ब्रेस्ट Self Examination करायला पाहिजे.
हं.
त्याच्यामध्ये काय आहे, दोन पार्ट्स आहे. एक आपण म्हणतो इन्स्पेक्शन. इन्स्पेक्शन म्हणजे बघणं, नुसतं इन्स्पेक्ट करणं स्वतःला.
हं.
सो एक आरसेच्या समोर जाऊन जस्ट उभं राहून बघायचं की दोन्ही ब्रेस्टचे साईज, शेप बरोबर दिसतात का, कुठली ब्रेस्ट विकृत झाली आहे का, म्हणजे थोडंसं डिस्टॉर्टेड झाली आहे का, त्याच्यामध्ये काही फरक आहे का.
हं.
मग एक तर असं स्ट्रेट उभं राहून बघायचं, दुसरा हात वरती करून बघायचं. सो हात जेव्हा आपण वरती करतो ना, थोडंसं मुवमेंट असते ब्रेस्टमध्ये.
हं.
जर एक ब्रेस्ट मूव्ह होते, दुसरी होत नाही, म्हणजे ज्या ब्रेस्टमध्ये होत नाही मुवमेंट तिथे काहीतरी आहे आतमध्ये जे अडकून ठेवलं आहे, त्याला हलून देत नाही.
ओह!
So move your arms up, see again in the mirror, त्याच्यामध्ये पण कळते.
हं. हं.
Third thing is lying down. Lying down म्हणजे झोपलेनंतर असं बेडवरती फ्लॅट लाय डाऊन करायचं आणि त्याच्यावर हाताने पाल्पेशननी बघायचं. सो हे कसं बघायचं? Not from the tips, not from the palm.
हं. हं.
हे जे फिंगर्स आहे आपले, त्या फिंगर्सवर चेक करायचं, म्हणजे प्रेशर देऊन.
हं.
हं.
Opposite hand, opposite breast.
हं.
So असं when you lie down असं स्वतः बघायचं, छोटे छोटे सर्कल्स करून, मीडियम प्रेशर, खूप जोरात नाही दाबायचं, खूप लाईट नाही, मीडियम प्रेशरनी
हं.
हं.
फुल ब्रेस्ट पाल्पेट करून चेक करायचे. आणि ते झालं की काखेत पण चेक करायचं, कारण कधी कधी जसं मी म्हणले काखेत गाठ येऊ शकते, ब्रेस्टमध्ये काय नाही पण तरी काखेत गाठ आली ते पण breast cancer असू शकते.
हं.
सो काखेतला असं चेक करायचं against the chest wall like this.
हं. Okay.
So this is palpation. So inspection स्वतः इन्स्पेक्ट करायचं, पाल्पेशन झोपलेवर असं स्वतः पाल्पेट करून कुठली गाठ आहे, निपल डिस्चार्ज आहे, काय वेगळं काय झालं आहे का ते चेक करता येते.
हं. ओके.
आणि हे दर महिने करायचं. प्री मेनोपॉझल लेडीजला आम्ही म्हणतो, म्हणजे ज्यांच्या मेनोपॉज अजून झालेला नाही आहे, पिरियड संपलेनंतर So दर महिने पिरियड संपल्यानंतर, म्हणजे पाचव्या दिवशी वगैरे करून घ्या एकदा, because that is the time breast are most soft. So म्हणजे पिरियड्स रिलेटेड जे हॉर्मोनल गाठी असतात ना, ते निघून जातात. सो त्या टाईमला चेक करायचं. आणि जे पोस्ट मेनोपॉझल लेडीज असतात, सो त्यांचे पिरियड्स बंद झाले, so they can decide any date of the month. म्हणजे दर महिन्याची पहिली तारीखला आपल्याला चेक करायचं, असं कुठली डेट ठरवून घ्या आणि दर महिने चेक करत राहा. त्याच्यामध्ये काय होते, what is the importance of this test is आपल्याला आपला नॉर्मल कळते. पहिलं आपल्याला आपला नॉर्मल कळते, 2-4 महिने त्याच्यामध्येच निघून जातात. अँड then कुठला पण चेंज आला, एकदम बारीक किरकोळ एवढीशी गाठ पण आली की लगेच कळते की हे मागचे महिने नव्हते, आता आहे. सो इतकी छोटीशी गाठ वगैरे पण लगेच कळून जाते. आणि हे इतकं सिम्पल टेस्ट आहे की स्वतः everybody can do it. म्हणजे कुठे जायची गरज नाही आहे, डॉक्टरकडे जायची गरज नाही आहे, काही नाही. स्वतः घरी करा, दर महिने एकदा करून घ्या.
सो तुम्ही जसं बोललात की लाईफस्टाईल चेंज आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत, अशा काही हॅबिट्स जसं स्मोकिंग झालं, अल्कोहोल, सो ह्याच्यामुळेही
स्मोकिंगच्या डायरेक्ट रिलेशन नाही आहे. म्हणजे smoking is related to other cancers like oral cancer, lung cancer वगैरे, ते वेगळं आहे. Breast cancer बरोबर डायरेक्ट रिलेशन नाही आहे. अल्कोहोलच्या आहे. I will not say definitely alcohol will cause breast cancer, पण थोडीशी रिस्क वाढू शकते त्याच्यामुळे. So in moderation we don't say there is a problem, but generally heavy alcoholics have a higher risk of having breast
अच्छा, आणि कुठला certain age range is more prone to breast cancer असं काही आहे, किंवा ज्यांचा मेनोपॉज झालेला आहे किंवा who are near their menopause असं काही?
आहे. So basically post menopausal old ladies मध्ये जास्त कॉमन आहे. That is a known fact की ओल्ड लेडीज म्हणजे अबव 50, 60, 70 जास्त कॉमनली होते. बट आता सध्या because of our lifestyle changes and other factors, young मुलींमध्ये पण डिटेक्शन सुरू झालं आहे. म्हणजे माझ्याकडे पेशंट्स येतात ते 20 वर्ष, 24 वर्ष, 26 वर्षाची मुली पण आलेली आहे ज्यांना हे डिटेक्ट झालं आहे. But if you see the incidence, म्हणजे टोटल ब्रेस्ट कॅन्सर्समध्ये किती ओल्ड, किती यंग, तर ओल्डचे प्रमाण जास्त आहे.
जास्ती आहे.
जास्त आहे.
यंग एजमध्ये रिकव्हरी पण थोडी फास्ट होत असेल ना?
यंग एजमध्ये रिकव्हरी फास्ट होते, ट्रीटमेंट त्यांना आरामात सहन करता येते, स्ट्रॉंग ट्रीटमेंट देता येते, रिकव्हरी फास्ट होते. बट एक मेजर प्रॉब्लेम यंग एजमध्ये आहे, ॲग्रेसिव्ह कॅन्सर्स असतात. ओल्ड एजमध्ये माइल्ड कॅन्सर्स असतात. यंग एजमध्ये ॲग्रेसिव्ह कॅन्सर्स असतात.
अग्रेसिव्ह?
ॲग्रेसिव्ह म्हणजे कॅन्सर एक प्रकार नाही आहे, त्याचे भरपूर सबटाईप्स असतात. तो सबटाईप्समध्ये there is good cancer and there is a bad cancer.
सो गुड कॅन्सर म्हणजे तुम्ही ट्रीटमेंट दिलं, सगळं व्यवस्थित झालं, everything is okay, patient lives a normal life. हे this is a good cancer.
हं, हं.
A bad cancer is तुम्ही सगळं ट्रीटमेंट दिलं, सगळं केलं, पण तरी पेशंटला परत परत रिलॅप्स व्हायला लागतात
हं.
ओ.
एक वर्षात, 2 वर्षात, 4 वर्षात आणि अल्टिमेटली लाईफ स्पॅन शॉर्टन होते. That is a bad subtype.
अच्छा.
So कॅन्सरचे भरपूर सबटाईप्स आलेले आहेत. There are molecular markers आणि खूप टेस्ट आहेत, त्याच्यासाठी आम्ही करतो.
हं, हं.
So the type of cancer will determine the outcome, त्याची आउटकम कशी आहे.
अच्छा. सो म्हणजे बऱ्याच वेळा होतं की एकदा क्युअर होतो पण त्यांना परत तो येतो.
होऊ शकते, होऊ शकते तसं.
अच्छा.
म्हणजे फेटल रेट कदाचित जास्त असेल असे.
येस.
ब्रेस्ट कॅन्सरबद्दल काही काही, I don't know, maybe if it is a myth or if it is a fact, maybe you can clarify. Deodorants or underwired bra हे यूज केले तर ब्रेस्ट कॅन्सरचे रिस्क असतात का?
असं नाही आहे. This is a misconception, myth आहे आणि अंडरवायर्ड ब्राजनी ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण काय वाढत नाही आहे.
हं, हं.
अच्छा.
इवन अँटीपर्स्पिरंट्स आणि डिओड्रंट्सनी पण वाढत नाही आहे तसं. हां, बट ओन्ली थिंग is दुसरी प्रॉब्लेम्स असू शकतात त्याच्यामुळे.
हं, हं.
दुसरी प्रॉब्लेम्स म्हणजे अंडरवायर्ड ब्राजनी फ्रिक्शन क्रिएट होते आणि ट्रॉमा होते स्किनला बिलो the breast.
हं.
त्याच्यामुळे तिथे इन्फेक्शन्स होतात, फंगल इन्फेक्शन वगैरे, कारण आपले कंट्रीमध्ये खूप हॉट वेदर आहे.
हं, हं.
सो ऑब्व्हियसली स्वेट अक्युम्युलेट होते तिथे, घाम साठते आणि तिथे ulcers, wound infection, fungal infection हे सगळं तयार होतात underwired ब्राजनी.
हं.
It is not directly related to की असं, कारण असं बऱ्याच वेळा बोलल्या जातं, म्हणजे of course it is a
It is not related to cancer.
हं.
myth, but की डिओड्रंट आणि ह्यानी पण प्रॉब्लेम होतो.
नाही, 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 त्याच्याने नाही आहे, त्याच्याने नाही आहे. बट डिओड्रंट्सने आम्ही खूप असं अलर्जिक रिॲक्शन्स किंवा स्किन बिकम्स डार्कन्ड हे
हो, ऑब्व्हियसली स्किन.
डार्क.
सगळं म्हणजे दुसरे प्रॉब्लेम्स असतात, not related to cancer.
right.
आणि maybe one more thing which is again either fact or myth, की ब्रेस्ट फीडिंग केल्यामुळे ब्रेस्ट कॅन्सरचे चान्सेस कमी होतात. Is this true?
This is true. This is not a myth.
हं.
This is true की ज्या लेडीज जास्त ब्रेस्ट फीडिंग करतात त्यांची रिस्क कमी होऊन जाते आणि हे पण हॉर्मोनल फॅक्टर्समुळे आहे. सो एक सिम्पल फॅक्ट मी तुम्हाला सांगते की जे ग्रामीण भागाची लेडीज आहे त्याच्यामध्ये breast cancer होण्याची रिस्क कमी आहे.
हं.
हं.
जे शहरी भागाची आहे त्यांना जास्त होण्याची रिस्क आहे. आणि आपण नंबर्समध्ये बघितलं तर ग्रामीण भागात 60पैकी एकाला होण्याची रिस्क असते, शक्यता असते आणि शहरी भागात 20मधून एकाला होण्याची रिस्क असते Breast cancer.
अच्छा.
आणि हे डिफरन्स काय आहे? हे difference is because of breast feeding. कारण ग्रामीण भागात एक दोन नसतात, तीन चार मुलं असतात, मुले असतात, भरपूर प्रेग्नन्सी, डिलिव्हरीज आणि ब्रेस्ट फिडिंग दोन दोन तीन तीन वर्ष ते पाजतात
अच्छा. हो.
हं.
बाळाला.
हो.
शहरी भागात असं होत नाही. सिटीजमध्ये तिथे वर्किंग विमेन आहे.
Maximum 1 year.
Maximum 1 year, 1 year पण झालं तर खूप झालं आता.
खूप झालं.
सो 6 महिने ते मेटर्निटी लीव्ह वगैरे असते, ते फीड करतात, त्याच्यानंतर वर्किंग वुमेन जॉईन बॅक करतात.
हां, हां. हं.
मग त्याच्यामुळे ब्रेस्ट फिडिंग होत नाही आणि that is one main reason for higher risk in urban women.
हं. Urban. Okay.
एक अजून प्रॉबेबली रिलेटेड क्वेश्चन की ज्या नर्सिंग मॉम असतात, बाळाला ज्या फीड करतात, तर कधी-कधी बाळाने नाही दूध पिलं, तर त्याच्यामुळे जे milk is still there, त्याच्यामुळे पण गाठी आणि is does it हां.
गाठी होतात, कॅन्सर त्याच्यामुळे होत नाही.
ओके.
गाठी होऊ शकतात, पू होऊ शकते तिथे,
हं.
हं.
कारण मिल्क स्टॅग्नेट झालं आहे तर ऑब्व्हियसली निघत नाही, कुठली तरी डक्ट ब्लॉक झाली आहे, गाठ तयार होणार, इन्फेक्शन होऊ शकते, बॅक्टेरियल इन्फेक्शन वगैरे, आणि पू तयार होऊ शकते.
हं. हं. अच्छा.
So that is a non cancerous thing. It can be treated with antibiotics वगैरे, म्हणजे आपण क्लिअर करू शकतो.
Non cancer.
पण मिल्क साठण्यामुळे कॅन्सर होणार असं नाही आहे.
ब्रेस्ट पंप यूज करणं सजेस्टेड आहेत का?
करू शकतात, येस.
करू शकतात. हां.
त्याच्या आणि कॅन्सरचा काही संबंध नाही.
काहीच नाही. ओके.
ओके. असं पण एक म्हटलं जातं की ओरल कॉन्ट्रासेप्टिव्हज ज्या घेतात त्यांनी पण म्हणजे
Yes. So oral contraceptives, if taken for a long time, increase the risk of breast cancer.
हं, हं.
ते आहे.
अच्छा. हं.
आणि this has been shown in multiple studies, जिथे म्हणजे लेडीज 10-10 वर्ष ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स वगैरे घेतलेले आहे आणि that is again because of hormonal factors, कारण पिल्समध्ये इस्ट्रोजन, प्रोजेस्ट्रॉन ते हॉर्मोन्स असतात आणि continuously taking that for a long uninterrupted period will increase the chance, कारण बॉडीचे सेल्स रिॲक्ट करतात त्याला.
हं, हं. हं.
हं.
सो असू शकते. सो we always say की ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स जेवढं कमी घेतलं तेवढं चांगलं आहे. आता of course there are low dose pills, म्हणजे after this information came out, they started producing pills with very low dose of hormones.
हं, हं. हं, हं. अच्छा.
आता तसे आलेले आहे, which are effective, but still त्याच्यावर फार जास्त रिसर्च नाही आली अजून की त्याच्यामुळे पण वाढते की नाही.
म्हणजे which are effective as good. हं. हं, हं. ओह!
हं.
So what we know is oral contraceptive पिल्समुळे risk वाढते डेफिनेटली. कंटिन्युअस घेतले तर वाढते डेफिनेटली, इंटरमिटंट घेतले तर कमी होते, म्हणजे फार वाढत नाही आहे.
हं, हं, हं.
It is better.
हं, हं, हं.
जर घ्यायची गरज आहे कुठली लेडीला, इंटरमिटंट घ्या, म्हणजे 2-3 महिने घ्या, मग ब्रेक घ्या, मग परत 2-4 महिने घ्या, मग ब्रेक घ्या, असं करून.
हं, हं, हं. सो कंटिन्युअस लाँग टर्म नको.
कंटिन्युअस हां नाही घ्यायची. That will definitely increase.
हो.
ओके. सो ब्रेस्ट कॅन्सरमध्ये फॅमिली हिस्ट्री म्हणजे आईला असेल किंवा फॅमिलीमध्ये दुसरेही असतील कुठले कॅन्सर, सो त्यांना जास्ती रिस्क असते का? Are they at higher risk?
त्यांना रिस्क असते if it is transmitted in the family. So there are two types.
अच्छा. हं.
एक तर फॅमिलियल कॅन्सर असते, एक स्पोरॅडिक कॅन्सर असते, एक हेरिडिटरी पण असते, but familial and hereditary we can consider it one, minor difference असतात त्याच्यात. स्पोरॅडिक कॅन्सर म्हणजे ज्याची फॅमिलीमध्ये कुणाला नाही आहे आणि एक इंडिव्हिज्युअलला झालेला आहे कॅन्सर, म्हणजे रँडम झाला आहे, that is sporadic cancer. Familial cancer म्हणजे ज्याची मल्टिपल फॅमिली मेंबर्सला झालेला आहे.
अच्छा.
आणि हेरिडिटरी म्हणजे ज्यांना म्युटेशन हेरिडिटरी झालेली आहे.
अच्छा.
So when multiple members एक फॅमिलीचे त्यांना कॅन्सर होतो, दोन कारण असू शकतात. एक तर अनुवांशिक, म्हणजे त्यांची जेनेटिक म्युटेशन अशी आहे की ते झालेलं आहे कॅन्सर त्याच्यामुळे.
हं. हं.
दुसरं, ते फॅमिलीचे लोक they are expose to same environmental factors.
हो, राइट.
So अनुवांशिक नाही आहे, but because they are staying in the same house आणि they are expose to same food आणि same environment, then they develop cancers.
हं.
So that is familial.
अच्छा. हं, हं.
Hereditary is अनुवांशिक, म्हणजे ब्लडमधून आपल्याला ते आलेलं आहे, ते जीन्समधून आलेलं आहे, that is hereditary.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
आणि then you have a sporadic, which is random, कुणाला होऊ शकते.
होऊ शकतं.
सो ज्या लेडीजची स्ट्रॉंग फॅमिली हिस्ट्री आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारचा कॅन्सर, कुठला कुठला, we not talking about breast, कुठल्याच प्रकारचा कॅन्सर जर फॅमिली हिस्ट्री आहे, दोन चार मेंबर्सला झालेला आहे, Then genetic testing करायला पाहिजे.
म्हणजे कुठल्याही प्रकारचा कॅन्सर असू शकतो ना बाकीच्या? अच्छा. हं, हं. हं, हं, हं. अच्छा.
त्याच्यामध्ये कळेल की स्वतःची रिस्क किती आहे आणि सपोज स्वतःची रिस्क आहे सिग्निफिकंट, मग त्याच्यावर आपल्याला प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेता येते.
ओके.
We can tell, the doctors will advise certain test की हे दरवर्षी हे टेस्ट करा किंवा हे गोळी तुम्ही घेतली तर कॅन्सर होण्याची शक्यता कमी असते वगैरे.
हं, हं.
कुठली सर्जरीमुळे कॅन्सर होण्याची शक्यता कमी असते. So all these things can be discussed if the risk is calculated, genetic risk किती आहे त्याचा.
अच्छा.
मे बी माझा नेक्स्ट क्वेश्चन त्याच्याशीच रिलेटेड आहे की तुम्ही म्हणाले की जर जेनेटिक हिस्ट्री निघाली तर doctor can suggest. So what all can be preventive measures or डाएटमध्ये कुठले चेंजेस काय करू शकतात की सो that ती रिस्क आपण कमी करू शकतो?
कमी करू शकतो. सो वेगळे वेगळे कॅन्सर्ससाठी वेगळे वेगळे गाईडलाईन्स आहे. म्हणजे कोलॉन कॅन्सरची रिस्क कशी कमी करायची, प्रोस्टेट कशी कमी करायची, ओरल कॅन्सर कशी कमी करायची.
अच्छा, प्रत्येक.
We are talking about breast cancer, so I just stick to that.
yes.
Breast कॅन्सरची risk कशी कमी करायची? सपोज अ पेशंट नोज की त्याला जेनेटिक आहे, प्रॉब्लेम आहे. So first of all, healthy lifestyle. I told you, bad lifestyle will increase it. So healthy lifestyle, proper 8 तास झोप यायला पाहिजे. Then healthy diet, आपले पालेभाज्या, fruits, vegetables, avoid junk food वगैरे प्रॉपर टायमाप्रमाणे घ्यायला पाहिजे.
हं.
एक्सरसाइज, डेली एक्सरसाइज पाहिजे त्याच्यासाठी आणि overall maintain a good health Good BMI, everything, good level of activity वगैरे, हे सगळं तर प्रायमरी प्रिव्हेन्शन म्हणजे आहे.
हं.
हं.
Then you have some more methods of prevention that is known as secondary prevention. Secondary prevention म्हणजे दरवर्षी तुम्हाला चेकअप करायला पाहिजे.
हं.
आता सपोज ब्रेस्ट कॅन्सरची रिस्क आहे तर दरवर्षी mammography आपण करतो.
ओके.
जे यंग लेडीज आहे ज्यांना mammography सुटेबल नाही आहे, त्यांना MRI breast आपण करून चेक करतो.
Okay.
So we can do various test every year to detect or to check की काय कॅन्सरच्या सुरुवात तर नाही आहे.
हं.
कारण what happens, a test can detect cancer in very very early stages.
अच्छा.
म्हणजे जेव्हा हाताला गाठ लागते, it has already been there for years असं आहे, already been there.
ओह!
So एकदम छोटं 3-4 मिलीमीटरचे cancers can be picked up on regular screening.
Okay.
So हे स्क्रीनिंग सगळ्या कॅन्सरसाठी सेम असतं का वेगवेगळ्या ऑर्गन स्पेसिफिक असतील ना?
Screening सगळ्यांसाठी सेम नाही, ऑर्गन स्पेसिफिक. कारण breast cancer is detected with mammography, colon cancer detected with colonoscopy, oral cancer by oral examination आणि बायोप्सी टेस्टिंग वगैरे, cervix cancer by Pap smears.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हो.
So different test आहे. In fact, most of the hospitals have cancer screening packages.
हं. हो.
त्या पॅकेजेसमध्ये ते सगळे टेस्ट क्लब करतात आणि
हं.
हं, हं.
then if you go ask for a cancer screening package, ते सगळे टेस्ट करून देणार आहे.
ओके.
त्याच्यामध्ये ते डिटेक्ट होऊ शकते. सो तसं पण आहे. आणि then you have another level of prevention by which we give medicines, tablets देऊन. There are certain tablets which can prevent cancers from developing.
म्हणजे any normal people can take
okay.
No, no, no.
it का कसं असतं ते?
It is a proper scientific pathway.
हं.
म्हणजे असं आपण जस्ट लॅबमध्ये जाऊन की माझं चेक करा जेनेटिक टेस्ट, असं नाही होत.
हं. हं, हं, हं.
You have to go to a genetic specialist doctor.
हं.
ते तुमची फॅमिली हिस्ट्री चार्ट आउट करणार.
हं.
हं.
सो तुमच्या फॅमिलीमध्ये किती मेंबर्सला होतं, कुठला होतं, किती एजला झाला, त्याच्यावर तुमची रिस्क कॅल्क्युलेट करणार.
अच्छा.
मग तुमची रिस्क जर हाय आली, then they will advise you to do the blood test, genetic test.
हं.
In case that has any positive mutation की आहे, मग त्याच्यावर ते काउन्सिल करणार, okay, these are the steps you have to take to prevent developing this cancer.
हं.
So it is highly specific, highly individualized.
अच्छा. हं. हं.
प्रत्येक पर्सनचे वेगळे वेगळे रिस्क फॅक्टर्स असणार, वेगळं वेगळं height, weight, BMI, lifestyle असणार अँड वेगळी हिस्ट्री, वेगळं म्युटेशन असणार.
असू शकतात. हं, हं.
Everybody will have different. So it has to be done according to a genetic specialist doctor's advice, not on your own.
okay.
In fact, I would just like to say की आता खूप लॅब्स वगैरे पेपर्समध्ये तुम्ही वाचलं असेल, they give advertisement, check your genetic risk, तुमचं सलायवा टेस्ट करा, तुमचं ब्लड टेस्ट करा and we
हं.
हं, हं.
can tell you कुठलं हे आहे. This is very dangerous.
हं.
Because this is without proper scientific guidance. Anybody going to a lab and checking and then you get a report saying की अच्छा, तुम्हाला हे आहे म्युटेशन, what will you do?
म्हणजे जसं blood Test आपण करतो तसं टाईप.
हां, तसे की तुम्हाला हे होण्याची शक्यता आहे. That is so, you can say, distressing.
हं.
Mental turmoil आहे तो एकदम.
हं.
मेंटल किती आहे, तुम्हाला जर कोणी सांगितलं तुम्हाला Breast cancer होणार आहे, it is so disturbing and you don't know what to do about it, कारण तुम्ही प्रॉपर काउन्सिलिंग केलीच नाही आहे त्याच्यासाठी, काय करायचं काय नाही.
हो. तर ते या. हं, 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 हं.
It is very troubling and this should not be done randomly.
हं.
आणि सगळ्यांना तर करायची गरजच नाही.
हां, म्हणजे ज्यांच्या इथे फॅमिली हिस्ट्री आहे त्यांना ते रेकमेंड केला जात असावा कदाचित.
रेकमेंड केला जाईल, not everybody.
Okay. So ह्या जे ब्रेस्ट कॅन्सरमध्ये जे लम्प्स होतात, पण नॉर्मलीही तसेही लम्प्स होतात which are not always cancerous. तर ते काय म्हणजे त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
So see, 90% of the breast lumps are not cancer.
हं.
It is that common. म्हणजे ब्रेस्ट लम्प्स खूप कॉमन असतात. त्याचे वेगळे वेगळे कारण असतात.
हं.
फायब्रोॲडेनोमा म्हणतो आपण. फायब्रोॲडेनोमा छोटी हॉर्मोनल <clears throat> गाठी असतात जे यंग गर्ल्समध्ये होते, around 12 to 25 years age ग्रुपमध्ये होते.
हं, हं. हं, हं.
Generally it happens due to breast development. त्या एजमध्ये होते, मग ते छोटी छोटी हॉर्मोनल गाठी तयार होतात, नंतर वाढू शकते.
हं. हं, हं.
पण काय करायची गरज नाही आहे त्याच्यासाठी. जस्ट टेस्ट करा, चेक करा and keep it under follow-up.
हं, हं.
हं.
त्याला सर्जरीची पण गरज नाही आहे, गोळ्याची पण गरज नाही आहे, काय होत नाही.
हं, हं.
That is one type. Then you have another type of breast lump, non cancerous, त्याला सिस्ट म्हणतो आपण.
हं.
सिस्ट म्हणजे पाणीची गाठ.
अच्छा.
<clears throat> That happens due to hormonal changes again.
हं.
आणि त्याच्या common age group is 30 to 40 किंवा 45 years, perimenopausal age group.
हं, हं.
हं.
त्याच्यामध्ये काय होते, ब्रेस्ट टिश्यूज जे ग्लँड्स असतात ते हळूहळू एज रिलेटेड डिजनरेट होतात थोडं थोडं ना, ग्लँड्स कमी व्हायला लागते.
हां, हां.
त्या एम्प्टी स्पेसमध्ये थोडंसं बॉडीचेच फ्लुइड्स अक्युमुलेट होतात आणि सिस्ट फॉर्म होते.
हं.
हं.
So that is also a simple non cancer lump. पण गाठ ते चेक केल्याशिवाय नाही कळणार.
हे सिस्ट पेनफुल असू शकतात का?
हो, बरोबर.
सिस्ट पेनफुल असू शकतात, yes. So some can be painful, may not be painful, may be painless.
Okay.
हं.
But again, as I said, you will not know it is a cyst until you get checked up.
हं.
हो.
So कुठलीच गाठ आली ते चेकअप तर करायलाच पाहिजे.
हं.
So fibroadenomas are common, cysts are common, abscesses happen. Abscess is pus, पूची गाठी ते तयार होतात.
हं. हं, हं. हं, हं.
युजली प्रेग्नन्सीमध्ये किंवा ब्रेस्ट फिडिंगमध्ये होऊ शकतात.
हं.
पण इवन विदाऊट that also कधी कधी डायबिटीजमुळे, ब्लड शुगर हाय असल्यामुळे पण ते पू वगैरे होऊ शकते, इन्फेक्शन होऊ शकते ब्रेस्टमध्ये, त्याची गाठी तयार होतात. सो अजून भरपूर नॉन कॅन्सरस प्रकारची गाठी असतात जे होऊ शकते.
हं.
कारण अगदी गाठ म्हटलं की पहिले तिकडेच
Yes.
तोच थॉट येतो.
<laughs> हे जातं.
<chuckles>
सो तुम्ही जे म्हटलात की यंग गर्ल्समध्ये पण वाईल ब्रेस्ट डेव्हलपिंग स्टेजमध्ये पण छोट्या हे होऊ शकतात which can be detected later.
तर त्याच्यासाठी म्हणजे अर्ली एजमध्ये त्यांचं काही करू शकतो आपण चेकअप किंवा असं काही का?
चेकअप सोनोग्राफी असते त्यांच्यासाठी. सो बेसिकली क्लिनिकल चेकअप म्हणजे डॉक्टरकडे जाऊन चेकअप आणि सेकंडली सोनोग्राफी आम्ही ॲडवाईज करतो.
अच्छा. हं, हं. हं, हं. हं.
सोनोग्राफीमध्ये ते कसली गाठ आहे, त्याचे फीचर्स कसे आहे, फायब्रोॲडेनोमा दिसते का?
हं.
जसं मी तुम्हाला सांगितले, we are very careful because आत्ता यंग गर्ल्समध्ये पण आम्हाला कॅन्सर डिटेक्ट व्हायला लागला आहे.
हं. हं.
So first thing we do is rule out cancer.
हं.
So कुठलीही मुलगी आली की सोनोग्राफी करून चेक करा, 100% साधी गाठ फायब्रोॲडेनोमा वाटते तर काय प्रॉब्लेम नाही आहे, काय करायची गरज नाही आहे.
हं. हं.
पण सपोज सस्पिशियस वाटली, मग त्याची बायोप्सी लागते कन्फर्म करायसाठी, अजून टेस्टिंग लागते त्याच्यावर आणि मग ते ट्रीटमेंट होते.
हं. हं, हं.
So as I said, checkup is the first step.
हं.
चेकअपमध्ये नॉर्मल गाठ आली, काय प्रॉब्लेम नाही आहे, that is required.
हं.
At what age mammography is recommended to do?
So mammography is actually a test in which we take X-rays, detailed X-rays of the breast. And young एजमध्ये mammography ची फिल्म्स खूप डेन्स असतात, कारण ग्लँड्युलर टिश्यू जास्त असते यंग एजमध्ये, डेव्हलपिंग एजमध्ये. सो यंग एजमध्ये mammography सेन्सिटिव्ह नसतात. So above 40 years of age, 40चे नंतर mammography ॲडवाईज केली जाते आणि before 40 we advise sonography to be done.
So sonography through सुद्धा कळतं म्हणजे कुठली कॅन्सर आहे.
येस, सोनोग्राफीसुद्धा आपल्याला दाखवू शकते, पण सोनोग्राफीची सेन्सिटिव्हिटी कमी असते, ॲक्युरेसी कमी असते as compare to mammography.
हं, हं. Okay.
Mammography जास्त ॲक्युरेट टेस्ट आहे to pick up cancers.
So how often one should do this mammography?
Do this. So 40चे नंतर every year mammography should be done.
हं.
It can also be done in 1 to 2 years depending upon the risk of the person.
हं, हं.
In the sense, जर फॅमिलियल रिस्क आहे त्यांना तर दरवर्षी करणारच ॲब्सल्युटली.
हं. हं, हं.
सपोज नाही आहे, जनरल आहे, तर 1 to 2 इयर्समध्ये केलं तरी चालते.
अच्छा.
But 40 to 70 years of age group definitely 1 to 2 इयर्समध्ये करायला पाहिजे.
ओके.
फॅमिलियल असलं तर एव्हरी इयर करायला पाहिजे.
So what would be your last piece of advice breast कॅन्सरच्या awareness बाबतीत?
So breast cancer, if detected early, is completely curable. हे मेसेज सगळ्यांकडे जायला पाहिजे. अर्ली डिटेक्शन पाहिजे आणि अर्ली डिटेक्शनसाठी आपण काय करू शकतो?
हं.
जसं मी तुम्हाला सांगितलं, breast Self Examination, दर महिने एकदा स्वतः एक्झामिन करायचं.
हं.
There is clinical breast examination. That means doctor will check every year. That is every year.
Okay.
दरवर्षी एकदा करायला पाहिजे. आणि 40च्या नंतर testing, mammography, what I told you, तर ते पण करायला पाहिजे after 40. So just by these three methods, म्हणजे clinical breast examination, breast self examination आणि annual mammography after 40, we can detect breast cancer very early आणि त्याच्यामुळे क्युअर रेट्स आपले वाढून जाणार. That is most important message.
Okay. So आजच्या एपिसोडमधनं आपल्याला ब्रेस्ट कॅन्सरविषयी बऱ्याच फॅक्ट्स आणि मिथ्स माहिती झालेले आहेत. Self examination, फॅमिली हिस्ट्री आणि रेग्युलर चेकअप्स याचं महत्त्व आपल्याला कळलेलं आहे आणि हो, अर्ली डिटेक्शन हे अतिशय महत्त्वाचं आहे.
Please share this episode with your friends and family. This information can save someone's life. With that thought, SassySakhi will sign out. Until next time, keep shining.
Keep shining.